पिंपरी चिंचवड शहरातील साईनाथ तरुण मंडळाचा अनोखा उपक्रम. साईनाथ तरुण मंडळ पन्नासाव्या वर्षात पदार्पण, सुवर्ण महोत्सवी समाजोत्सव म्हणून साजरा करत आहेत. पिंपरी चिंचवड शहरातील शहरातील साईनाथ तरुण मंडळाचे अध्यक्ष गणेश चंद्रकांत लंगोटे यांच्या अध्यक्षतेखाली मंडळाचे कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. साईनाथ तरुण मंडळ गेल्या एकोणपन्नास वर्षांपासून निर्विघ्नपणे गणेशोत्सव साजरा करत आहेत. यावर्षी देखील गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. मंडळाच्या माध्यमातून अनेक गरजू नागरिकांना मदत केली जात आहे. तसेच गणेशोत्सव सुरू असल्याने दररोज सायंकाळी वेगवेगळे उपक्रम राबवून गणेशाची आरती केली जात आहे. अठ्ठावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी माजी सैनिक यांच्या हस्ते श्रींची आरती करण्यात आली. दुसऱ्या दिवशी अंध व दिव्यांग व्यक्ती यांच्या हस्ते श्रींची आरती करण्यात आली. साईनाथ तरुण मंडळाच्या माध्यमातून दिव्यांग व्यक्तींना अन्नधान्याचे किट वाटप करण्यात आले. तसेच दुसऱ्या दिवशी अनाथ मुलांच्या हस्तेही श्रींची आरती करण्यात आली. या मुलांना देखील अन्नधान्याचे किट वाटप करण्यात आले. असे समाजोपयोगी उपक्रम राबवून साईनाथ मित्र मंडळ प्रत्येक वर्ष गणपती उत्सव साजरा करत आहे. तसेच गणपती उत्सवात जिवंत देखावे साजरे केले जात आहेत. साईनाथ मित्र मंडळाने गणेशाच्या मूर्तीला अकरा किलो चांदीचे दागिने परिधान केले आहेत. त्यामुळे गणेशाची मूर्ती अधिकच सुरेख व सुंदर दिसत आहे. गणेशोत्सव सुरू असल्याने गणेश मंदिराला आकर्षक फुलांनी सजावट केली आहे. दररोज सायंकाळी आरतीसाठी भाविक भक्तांची मोठी गर्दी पाहायला मिळत आहे.
अ, साईनाथ तरुण मित्र मंडळाने जे आ- आम्हाला जे अ, आरतीचा जो मान सन्मान वगैरे जो दिलेला आहे त्याकरता अ, प्रथमतः मी त्यांचे आभार व्यक्त करतो. कारण अ, जे आमच्या आश्रमातली जी मुलं आहेत ह्यांनी हा गेल्या चार वर्षामधील हा पहिलाच अ, पहिल्यांदाच त्यांना असा मान मिळाला आहे की साईनाथ तरुण मित्र मंडळातर्फे त्यांना हा जो मान मिळाला आहे, तर खरंच अ, मुलांच्या जे चेहऱ्यावरती जो आनंद व्यक्त झालेला आहे तो अ, सांगता येणार नाही, अशा अ, कोणत्याही शब्दामध्ये सांगता येणार नाही. तर खूप खूप आभार अ, तरुण अ, साईनाथ तरुण मंडळाचे की त्यांनी आम्हाला हा मान सन्मान दिला, तर त्यांचे अ, खरंच खूप आभारी आहोत. आणि त्यांनी इथून पुढेही अ, असे सामाजिक जे उपक्रम आहेत ते त्यांनी अ, राबवले पाहिजे. समाजामध्ये जे अ, जे घटक आहेत बाबा, अनाथ आश्रम आहेत, वृद्ध आश्रम आहेत, ह्या प्रत्येकाला प्रत्येकाला सहकार्य करणं हे खरंच काळाची गरज आहे आत्ता सध्या तरी.
आमच्या आश्रममध्ये नाही का आम्ही आणत आहे. आम्हाला अशा श्री साईनाथ तरुण मंडळात येऊन आम्हाला आरती भेटली, तुमचे खूप खूप आभार. आणि या साईनाथ तरुण मंडळात खूप चांगलं डेकोरेशन आहे आणि यांचे अध्यक्ष गणेश लंगुटे सरांचे आभार. धन्यवाद.
श्री साईनाथ तरुण मंडळ मोहननगरमध्ये गेल्या पन्नास वर्षापासून सामाजिक भान राखत, सामाजिक ऐक्य जपत आपलं कार्य अविरतपणे सुरू ठेवलेलं आहे. तसेच अध्यक्षांच्या मार्गदर्शनाखाली आपण गेल्या मागच्या वर्षामध्ये लॉकडाऊनमध्ये आपण प्रत्येक हॉस्पिटलमध्ये जिथं जा आवश्यक लागणारं औषध पुरवठा असेल, औषध ला जा लागणारं जेवण खाद्य असेल, हे सगळं आपण मंडळाच्या मार्फत पुरवलेलं आहे. तसेच सांगली जिल्हा, कोल्हापूर जिल्हा या ठिकाणी पुरामध्ये आपण मंडळातर्फे धान्य इथून आपण त्यांना रसद पाठवली होती. कोरोनामध्ये पण आपण बऱ्याच लोकांना मंडळातर्फे मदत केलेली आहे. तसेच यंदाच्या वर्षी मंडळ पन्नास वर्षामध्ये पदार्पण करीत असताना त्यामध्ये आपण अध्यक्षांच्या मार्गदर्शनाखाली आपण दरवर्षी एक नवीन नवीन उपक्रम, एक हा गणेशोत्सव नसून सामाजिक उत्सव आहे, समाजोत्सव आहे म्हणून आपण साजरा करतोय. तर त्या समाज समाजोत्सव साजरा करत असताना सामाजिक भान राखत आपण पहिल्या पहिल्या दिवशी होता गणपतीचा, त्या दिवस आपण सीमेवरील माजी सैनिकांच्या हस्ते आपण आरती केली. तसेच दुसरा दिवस जो होता गणपतीचा आपल्या आरतीचा, तो आरती आपण अंध अंध लोकांच्या मार्फत आपण आरती केली. त्याच्यानंतर आजचा जो दिवस आहे चौथा, तो आपण अनाथ मुलांच्या हस्ते आरती करतोय की जेणेकरून बाप्पाची श्रद्धा या सगळ्या मुलांवर असू दे, त्यांचा आशीर्वाद बाप्पा बाप्पाचा आशीर्वाद या सगळ्या मुलांना मिळू दे मिळू दे मिळू दे हाच आपला उप उपक्रम राबवण्यामागचा हेतू आहे. सर्वांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
आमचं श्री साईनाथ तरुण मंडळ हे नेहमीच सामाजिक कार्यात हे अग्रेसर राहिलेलं आहे. प्रत्येक सामाजिक क्षेत्रात मग ते नैसर्गिक आपत्ती असो या कुठली आपत्ती असो, साईनाथ तरुण मंडळाचा कार्यकर्ता त्या ठिकाणी जातो. काही वर्षापूर्वी महाड येथे अशाच प्रकारे एक नैसर्गिक आपत्ती झाली होती. त्यामध्ये तेव्हा देखील मंडळाने जवळजवळ पन्नास ते साठ घरांना शिधा वाटप केला होता. आणि या व्यतिरिक्त शैक्षणिक क्षेत्रात देखील आम्ही काम करत असतो. दरवर्षी दहावी बारावीचे विद्यार्थी सत्कारच न करता, केवळ सत्कार नाही तर त्यांना दहावी आणि बारावीनंतर काय करायचं या प्रकारचं एक मार्गदर्शन शिबिर आम्ही त्या ठिकाणी आयोजित करत असतो. असे वेगवेगळे उपक्रम सादर करत असतो. आणि मंडळाचं रक्तसूची केंद्र आम्ही दोन हजार एकला सुरू केलं होतं, त्या सॉरी एकोणीसशे सत्त्याण्णव सुरू केलं होतं. त्या रक्तसूची केंद्राच्या माध्यमातून अनेक गरजवंत रक्तदाता जे गरजवंत पेशंट होते त्यांना आम्ही त्या ठिकाणी रक्त देखील पुरवलं होतं. तर नजीकच्या काळामध्ये जेव्हा आम्ही गण पन्नासावा वर्ष आम्हाला साजरा करायचा आहे तर कसा साजरा करायचा आहे, तर हा गणेशोत्सव आपण समाजोत्सव म्हणून साजरा करावा ही संकल्पना आमच्यामध्ये आले. आणि आमच्यातले एक कार्यकर्ता होता यशवंत नामदेव, त्यांनी देखील आम्हाला ही कल संकल्पना सुचवली आणि ती सगळ्या मंडळाच्या सर्वच कार्यकर्त्यांना ती आवडली. आम्ही ह्यावेळेस आम्ही काय केलं आहे, पहिल्या दिवशी आम्ही प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही जे अंध आणि अपंग आहेत, विश विकलांग आहेत त्यांना या ठिकाणी बोलून त्यांच्या हस्ते आरती केली, त्यांना देखील आम्ही शिधा वाटप केला. यानंतर आज बालाश्रमातल्या मुलांना बोलून त्या ठिकाणी आम्ही त्यांना शिधा वाटप केला. यानंतर परिचारिका असतील, सफाई कामगार असतील, वृद्धाश्रमातले वृद्ध असतील, सिनियर असतील, या सर्वांना बोलून आम्ही त्या ठिकाणी त्यांना वस्तू वाटप करणार आहोत. आणि या व्यतिरिक्त पहिल्या दिवस दुसऱ्या दिवशी आम्ही माजी सैनिकांना या ठिकाणी बोलवलं. जे मा म्हणजे सैनिक आपल्या देशासाठी अहोरात्र सीमेवरती तैनात असतात. आपण या ठिकाणी सुखाची झोप झोपतो, परंतु ते सीमेवरती मायनस डिग्री सेल्सिअसमध्ये ते त्या ठिकाणी तैनात राहून आपलं संरक्षण करतात. त्याचा कुठेतरी उतराई हो म्हणून यावेळेस आम्ही माजी सैनिकांच्या हस्ते आरती घेतली आणि त्यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला. गेल्या वर्षीचा आमचा देखावा होता, कुणी घर देता का घर, तो देखावा इतका लोकांना आवडला की येणारा जो काही प्रेक्षक वर्ग होता, जो भाविक होता, या ठिकाणी प्रत्येकाच्या डोळ्यात तुम्ही बघितलं त्या डोळ्यात अश्रू होते. त्या देखावाचा सारांश असा होता की मुलं आजकाल किती हायटेक झाले, किती मोठे जरी झाले तरी मोठे झाल्यानंतर ते आपल्या पालकांना विसरतात आणि पालकांना वृद्धाश्रमात टाकतात आणि त्या अशा प्र प्रकारे पालकाची अवहेलना करतात.
असं होऊ नये म्हणून आम्ही त्या ठिकाणी समाज प्रबोधन व्हावं त्या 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 अनुषंगाने आम्ही तो देखावा सादर केला. आणि देखावा सादर केल्यानंतर आम्ही मावळातले एक वृद्धाश्रम आहे, सहारा वृद्धाश्रम, त्याला जवळजवळ पंधरा हजाराची आम्ही त्या ठिकाणी भेट दिलेली आहे. यामागची संकल्पना अशी आहे की आजकालच्या युवकांना छत्रपती शिवाजी महाराज काय होते, फक्त ते लढवयेच नव्हते, ते त्यांची युक्ती, त्यांचा गनिमी कावा, त्यांचं जे शासन होतं ते कशा पद्धतीने शेतकऱ्याचा, सामान्य शेतकऱ्याचा, सामान्य गरिबाचा, सामान्य कामगारांचा विचार करायचे, हे ह्या माध्यमातून आम्हाला सांगायचं की छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा ह्या माध्यमातून आम्हाला उघडायचा आहे. आणि ती प्रेरणा प्रत्येक या ठिकाणी येणाऱ्या जो प्रेक्षक आहे, युवक आहे आणि जो बालक आहे यांनी घ्यावे अशी आमची संकल्प, असा आमचा उद्देश होता.